Thane Lok Sabha महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे यांनी मुंबई APMC भाजीपाला, फळ, मसाला, कांदा, बटाटा व धान्य मार्केटमध्ये दौरा केला. यावेळी लता शिंदे यांचे व्यापारी व माथाडी कामगारांकडून स्वागत करण्यात आले. तसेच मसाला मार्केटच्या व्यापाऱ्यांनी मिसेस शिंदे यांना सांगितले की navimumbai पोलिसांकडून त्यांना सतत त्रास देण्यात येत आहे, ते थांबावे. मार्केटमध्ये शौचालय व FSI घोटाळ्यामध्ये आजी माजी संचालकांसह अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल आहे. त्यामुळे navimumbai क्राइम ब्रांच सध्या मार्केटमध्ये पाहणी दौरा करून मार्केटमध्ये चौकशी करत आहेत. यामधून आमची सुटका करा, अशी विनंती काही व्यापारी प्रतिनिधी यांनी मिसेस शिंदे यांच्याकडे केली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात घोटाळ्यामध्ये सहभागी असलेले संचालक मंडळ परत रिचेबल होणार असल्याची चर्चा बाजारावर सुरू आहे.